AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
आपल्या हद्दीतील अनेक स्वस्त धान्य दुकाने ही दुसऱ्या गावातील स्वस्त धान्य दुकानदारांना जोडण्यात आलेली आहेत. यामुळे त्या गावातील गोरगरिबांना अनेक अडचणी सहन कराव्या लागत आहेत. तसेच ज्या दुकानदाराकडे त्या गावचे स्वस्त धान्य दुकान जोडलेली आहेत तो दुकानदार त्या दिवशी स्वस्त धान्य दुकानातून धान्य वाटप करीत नसल्याने बाहेर गावातून येणाऱ्या नागरिकांना अनेक अडचणी येत आहेत. सदरील समस्या लक्षात घेऊन गावातील महिला बचत गटांनाच जाहीरनामा काढून त्यांना देण्यात यावे अशी मागणी ग्रामपंचायत महागावचे उपसरपंच संजय अलोणे यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. ते पुढे काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
दुकाने बंद करून संलग्न करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणचे स्वस्त धान्य दुकाने संलग्न करण्यात आलेले आहेत त्या त्या गावातील नागरिकांना दुसऱ्या गाव गावाला जाऊन तिथून स्वस्त धान्य घेण्यासाठी पायपीट करावी लागत आहे, खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्याकरिता काल सदर बाबी सदर बाब ही तहसीलदार साहेबा साहेबांकडे लक्षात आणून देण्यात आली आणि याच्यावर त्वरित कारवाई करून सदर बंद झालेले स्वस्त धान्य दुकाने महिला बचत गटांना देण्यात यावे यासाठी काल निवेदन देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणचे महिला बचत गट यांनी तहसीलदार साहेबां सा- साहेब यांच्याकडे अर्ज सादर करण्या करावे व संबंधित जो बाहेर गेलेला स्वस्त धान्य दुकान आहे ते दुकान आपल्या गावामध्ये महिला बचत गटामार्फतीने चालवण्यात यावा याकरिता काल साहेबांना मी निवेदन दिलेले आहे. तरी सर्व ज्या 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 गावातील स्वस्त धान्य दुकान स संलग्न करण्यात आलेले आहे त्या त्या गावातील महिला बचत गटांनी तहसीलदार सा साहेबांकडे अर्ज सादर करावे.
गावातील महिला बचत गटांनी तहसीलदारांकडे अर्ज सादर करून गावातच स्वस्त धान्य दुकान सुरू करावे असे आवाहन उपसरपंच संजय अलोणे यांनी यावेळी केले आहे.